नमस्कार. आज दहा जुलै बुधवार. आजही रात्रीला राज्याच्या विविध भागात मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज राज्याच्या विविध भागात पावसाचा अलो येलो अलर्ट असून आज मुंबईसह ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि कोल्हापूर घाटमाथा या भागात पावसाचा येलो अलर्ट असून त्याचबरोबर मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यामध्ये आज हलक्या पावसाची शक्यता असून पण उद्यापासून पावसाचा जोर पुन्हा काही कमी होईल अशीही शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर आज विदर्भामध्ये पावसाचा जोर जास्त राहून अनेक ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडेल अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली असून याच पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन आज प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.